अखिल लोककला cultural organisation of India Pune शाखेच्या वतीने 16 ते 22 या दरम्यान नृत्य, नाट्य, वादन आणि गायन स्पर्धा पार पडली. त्यात उत्कृष्ट सादरीकरण करून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या कारंजा येथील विद्यार्थिनींची थायलंड येथे होऊ घातलेल्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या या यशामुळे कारंजाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. सलग 6 दिवस चाललेल्या स्पर्धेत 24 राज्यामधील 2537 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. त्यातील भरतनाट्यम या नृत्य प्रकारात ज्ञानेश्वरी मुंदे, सिद्धी मुक्कीरवार, राशिका धोंडे यांच्या चमूने तृतीय क्रमांक प्राप्त केला. सोलो डान्समध्ये सेमी क्लासिकल या नृत्य प्रकारात चिन्मयी मांगलकरने तृतीय क्रमांक तर शीतल उजवणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. नियमानुसार प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळविणाऱ्या स्पर्धकांची निवड ऑगस्ट महिन्यात थायलंड येथे होऊ घातलेल्या इंटरनॅशनल लेव्हलसाठी करण्यात आली. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.